मित्रांनो नमस्कार. गावरान 5 शेळ्या 7 पाटी आणि 1 बोकड असा 13 नगाचा पूर्ण लॉट विक्रीसाठी आहे. हे पहा, एकूण 13 नग आहेत. 13 नगामध्ये 5 शेळ्या 7 पाटी आणि 1 बोकड असे हे 13 नग गावरान आहेत सर्व. यातल्या 5 शेळ्या गाभण आहेत, 6 दात 8 दात झालेल्या आहेत आणि 7 पाटीमधल्या 2 पाटी 2 दातावर पहिल्या वेताला गाभण आहेत. बाकी 5 पाटी लहान आहेत 4 महिन्याच्या आणि एक मोठा बोकड आहे 4 दातावर, वजन 40 किलो. असे हे एकूण 13 नग गावरानमध्ये आहेत सर्व. पूर्ण लॉट विक्रीसाठी आहे. गाव लादेवाडी, तालुका शिराळा, जिल्हा सांगली. मोबाईल नंबर आहे 8482892917. तर या नंबरवर संपर्क करा कोणाला खरेदी करायचा असल्यास किंवा अधिक माहिती पाहिजे असल्यास. एकूण 13 नग गावरान, 5 शेळ्या 7 पाठी 1 बोकड. पाहू शकता आपण, चांगल्या शेळ्या आहेत. पूर्ण लॉट विक्रीसाठी आहे. किंमत फोनवर सांगितली जाईल. 8482892917 या नंबरवर संपर्क करा. गाव लादेवाडी, तालुका शिराळा, जिल्हा सांगली. धन्यवाद.